छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
पथ्रोट येथे ग्रामपंचायतसह विविध शाळा महाविद्यालयांमध्ये प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात पार पडला. गावातील ज्ञानस्वरूप प्री प्रायमरी स्कूल, स्वरूपसिंह विद्यालय, जयसिंग विद्यालय, प्राथमिक जिल्हा परिषद सरस्वताबाई विद्यालय, उर्दू हायस्कूल, उर्दू जिल्हा परिषद प्राथमिक आरोग्यवर्धिनी केंद्र, पोलीस स्टेशन सव्वीस जानेवारी रोजी सकाळच्या सुमारास ध्वजारोहण करण्यात आलं. ग्रामपंचायत येथे जयसिंग विद्यालयाचे मुख्याध्यापक नारायण इंगळे यांच्या अध्यक्षतेखाली सरपंच सौ नंदाताई राऊत यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर उपसरपंच अतुल वाट, जाणराव हागे, सुधीर रसे, विनोद खलोकार, वासंती मगरोळे, नितीन गोरले, ग्रामविकास अधिकारी कोकाटे, सेवानिवृत्त कर्मचारी, सर्व ग्रामपंचायत सदस्य यांची उपस्थिती होती. यावेळी वासंती मगरोळे, ठाणेदार सचिन पुडगे, डॉक्टर सचिन गोळे, डॉक्टर अर्चना गोळे यांचा ग्रामपंचायतच्या वतीनं सत्कार करण्यात आलाय. यावेळी उपसरपंच अतुल वाट यांनी गावामध्ये झालेल्या विकास कामांचा पाढा वाचून गाव विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. तसेच सरपंच नंदा राऊत यांनी आमदार, खासदार आणि विविध योजनेअंतर्गत गावामध्ये विकासाची गंगा आणून गल्लीबोळातील रस्ते, नाली बांधकाम करून कायापालट केलाय. यावेळी संचालन आकाश इंगळे यांनी तर आभार ग्रामविकास अधिकारी कोकाटे यांनी केले.
कमलदासजी नवले, समीर हावरे, पोलीस पाटील मंगेशभाऊ दांडगे, आपल्या येथील सचिव कोकाडे साहेब, योगेशजी मोहन, संजय कैकाडे, सुधीरजी गोवारे, सुधीरभाऊ भलावे, संध्याताई वळतकर, सुनंदताई वानरे, सर्व शाळेचे प्राचार्य, मुख्याध्यापक, प्राध्यापक प्राध्यापक प्राध्यापिका, शिक्षक, सर्व शिक्षकेतर कर्मचारी, सर्व संस्थेचे संचालक, सर्व कॉलेजचे कर्मचारी, जिल्हा परिषद शाळेचे पदाधिकारी, आशा वर्कर्स, अंगणवाडी सेविका आणि माझ्यासमोर उपस्थित सर्व गावातील मान्यवर मंडळी, सर्व शाळेचे विद्यार्थी, सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
सरपंच, उपसरपंच आणि समस्त पदाधिकारी मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित. सोबतच मी सर्व मान्यवरांचं या ठिकाणी नाव घेऊ इच्छित नाही वेळेअभावी. सन्मान्य व्यासपीठ.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी ज्ञानेश्वर दांडगे, अचलपूर.